श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहेत पितृपक्षातील संकष्टी चतुर्थी. आपल्या हिंदू धर्मात चतुर्थीला खूप महत्त्व दिलं जातं. चतुर्थी तिथी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. प्रत्येक महिन्यात दोन चतुर्थी येतात. कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थी आणि शुक्ल पक्षातील चतुर्थीला विनायक चतुर्थी असं म्हटलं जातं. सध्या अश्विन महिना सुरू झाला आहे आणि अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी म्हणजे संकष्टी चतुर्थी, ती पितृपक्षात येते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी विघ्नहर्ता गणेशाची उपासना केल्याने सर्व दुःख, वेदना, आर्थिक संकट दूर होतात. तसेच ही चतुर्थी पितृपक्षामध्ये येते म्हणून गणपती बाप्पांसोबतच आपल्या पूर्वजांची सुद्धा आपल्याला कृपा प्राप्त होईल. या पितृपक्षातील संकष्टी चतुर्थीला अनेक शुभ योग तयार होत आहे, ज्यामुळे श्री गणेशाची उपासना केल्याने अनेक पटींनी फळ प्राप्त होईल. पितृपक्षात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हर्षयोग तयार होत आहे. याशिवाय शिववास योगही तयार होत आहे आणि या योगामध्ये जर आपण काही प्रभावी उपाय जर केले तर नक्कीच बाप्पांच्या कृपेने आपल्या उपायांना शीघ्र फळ प्राप्त होते. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने उद्या पितृपक्षातील संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्या मुलांवरून ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. ही वस्तू उतरून टाकल्याने मुलांचे सर्व दोष, अडचणी, विघ्न बाप्पा दूर करतील. मुलांची अभ्यासात, नोकरीत भरभरून प्रगती होईल, सर्व इच्छा पूर्ण होतील असा हा अतिशय प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपते नमः नक्की लिहा. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांसाठी करायचा आहे. सकाळपासून ते तुम्ही संध्याकाळपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जर तुमची मुलं खूप हट्टीपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल, सतत चिडचिड करत असेल किंवा मुलांना नजरदोष लागून मुलं सतत आजारी पडत असेल तर यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करायचा आहे. तसेच जी मुलं शिक्षण घेतात, मुलांना अभ्यास करूनही यश मिळत नसेल, जो अभ्यास मुलं करतात ते मुलांच्या लक्षात राहत नसेल, तसेच मुलांना अभ्यास करावासा वाटत नसेल, सतत मुलांना नजरबाधा होत असेल तर यासाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तसेच जी मोठी मुलं असतात त्यांना चांगली नोकरी मिळत नाही किंवा मनासारखा जोडीदार मिळत नाही तर यासाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, तसेच विद्येचे आणि ज्ञानाचे देवता मानले जाते. सर्व देवतांमध्ये गणपती बाप्पा हे अतिशय हुशार देवता आहेत आणि म्हणून या दिवशी मुलांसाठी खास असे काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक चिमूटभर काळे तीळ जे आहेत तर ते हातात घ्यायचे आहेत आणि हे काळे तीळ आपल्याला मुलांवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत आणि हे तीळ तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायचे आहेत आणि दक्षिण दिशेला तुम्हाला फेकून द्यायचे आहेत. फेकताना मागे फिरून पाहायचं नाही, सरळ तुम्हाला घरी यायचं आहे. एका मुलावरून उतरवले काळे तीळ हे दुसऱ्या मुलासाठी वापरायचे नाहीत, दुसऱ्या मुलासाठी वेगळे काळे तीळ जे आहेत तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. बघा, हा उपाय तुम्ही उद्या मुलांसाठी नक्की करा. मुलांच्या जीवनातील अनेक अडचणी दूर होतील, दोष दूर होतील आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. त्याचबरोबर पुढचा उपाय तुम्हाला करायचा आहे तो म्हणजे हिरव्या मुगाचा. तर हा उपाय तुम्हाला उद्या संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी अगदी तुम्ही झोपण्यापूर्वी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, एकशे आठ हिरवे मूग घ्यायचे आहेत. यानंतर ना एकशे आठ हिरवे मूग एका हिरव्या रंगाच्या कपड्यामध्ये मावेल एवढ्या हिरव्या रंगाचा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे. सुती कपडा तुम्हाला घेता आला तर सुती कपडा घ्या, कारण यामध्ये सकारात्मकता जी असते तर ती खूप जास्त असते. म्हणून एक हिरव्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे. हा कपडा आपल्याला देवघरासमोर बाप्पांसमोर ठेवायचा आहे. एकशे आठ हिरवे मूग एका वाटीमध्ये ठेवायचे आहेत. देवघरामध्ये दिवा अगरबत्ती लावायची आहेत. आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. यानंतर बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या. त्या वाटीमधला एक हिरवा मूग तुम्हाला घ्यायचा आणि ओम गण गणपते नमः असं म्हणत त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावरती ठेवायचा. पुन्हा दुसरा हिरवा मूग घ्यायचा, पुन्हा मंत्र म्हणायचा आणि त्या हिरव्या रंगाच्या कपड्यामध्ये ठेवायचा. या पद्धतीने तुम्हाला एकशे आठ वेळा हा प्रभावी मंत्र म्हणून एकशे आठ हिरवे मूग तुम्हाला त्या कपड्यामध्ये ठेवायचे आहेत. यानंतर ना त्या कपड्याला तुम्हाला गाठ मारायची आहेत. बाप्पांना तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहेत. मुलांची जी काही अडचण असेल ती दूर होण्यासाठी, इच्छा पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची. आणि यानंतर ती पोटली तुम्हाला उचलून मुलं जिथे झोपतात तर मुलांच्या उशीखाली ठेवायची आहेत किंवा मुलांची एखादी वस्तू असेल तर त्या वस्तूजवळ तुम्हाला ठेवायची आहेत. यानंतर दुसऱ्या दिवशी रविवार आहे, सकाळी उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत, एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य घ्यायचा आहे आणि ती पोटली तिथून तुम्हाला उचलायची आहेत आणि बाप्पांच्या मंदिरात घेऊन जायचे आहेत. बाप्पांच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर ना बाप्पांना हळदी कुंकू दुर्वा अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायची आहेत, नैवेद्य अर्पण करून ही पोटली बाप्पांच्या चरणी तुम्हाला मुलांच्या नावाने अर्पण करायची आहेत. मुलांच्या ज्या काही अडचणी असेल तर त्या बाप्पांना तुम्हाला मनोभावे सांगायच्या आहेत. आणि यानंतर मंदिरामध्ये बसून तुम्हाला गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. मुलांना वाचता लिहिता येत असेल तर मुलांकडून तुम्हाला हे पठण करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही पठण केलं तरीसुद्धा चालेल.
तर असा हा प्रभावी उपाय तुम्हाला उद्या मुलांसाठी करायचा आहे. तुमची जर दोन मुलं असेल तर तुम्हाला दोन मुलांसाठी वेगवेगळे एकशे आठ हिरवे मूग घ्यायचे आहेत आणि या दोन पोटल्या ज्या आहेत तर त्या मुलांसाठी करायच्या आहेत. तसेच तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असेल तर ही पोटली आपल्या मुलांची घरामध्ये एखादी वस्तू असेल, कपडे असेल, बुक्स असेल तर तिथे तुम्हाला ही जी पोटली आहे तर ही ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला उद्या या पितृपक्षातील चतुर्थीच्या दिवशी मुलांसाठी हे दोन अतिशय प्रभावी उपाय करायचे आहेत. त्याचबरोबर उद्या जेव्हा आपण गणपती बाप्पांवरती अभिषेक करणार आहे तर तो शुद्ध पाण्याने अभिषेक करा आणि ते अभिषेक केलेलं पाणी जे आहे तर ते मुलांना तीर्थ म्हणून पाजा. यामुळे मुलांची बुद्धी जी आहे तर ती तीक्ष्ण होते आणि मुलं जे काही वाचतात तर ते मुलांच्या लक्षात राहते. तसेच मुलांच्या हातून तुम्हाला बाप्पांना एकवीस दुर्वा अर्पण करायचे आहेत. जास्वंदाचं फूल जे आहे तर ते सुद्धा तुम्ही तुमच्या मुलांच्या हातून बाप्पांना अर्पण करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.